मंडळी, मेढी बघू किलो आणि दोन छोटे मेढी भेटले शेवटी. तर जसं की पावसाचे दिवस असत तर पडवीमध्ये पाठच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लिकेज असता, त्याच्यामुळे खूप डागडुगीची असता, रिपेरिंग असता छोटी मोठी, आणि पावसाची तयारी असता प्रत्येक कोकणी माणसाक, प्रत्येक नागरिकाक करूची गावच्या ठिकाणी.
हाय,
आता आम्ही मेढी घेतलो आणि मेढी घेऊन जातलो, पाटल्याराक लावतलो, थंय शेड टाकून, म्हणजे टेन्शन नाही. तर हे व्हिडिओ बघा तुम्ही, कशी वाटते ते सांगा. चला तर घराकडे जाऊया आणि मग ताडपत्री वगैरे टाकायची आहे, ती ताडपत्री टाकून सगळी ॲडजस्टमेंट करूया. ओके, चला मंडळी, हे मेढी भेटलेले आहेत आणि आता हे घेऊन आता घरी जाणार.
चला.
दर्शन पण, दर्शन सुद्धा माझ्यासोबत आहे. दर्शन कसं वाटला?
काय बरे आस?
होय होय, हे घ्यायचे.
आता हे बघा, निखिला उचलता मेंढे.
ओके,
हा
चला चला मंडळी, आता जाऊया घरात डायरेक्ट जंगलाच्या वाटेन.
हा, आपण जातो घराकडे हो.
मामानी तोडून ठेवलेले ते
ते आपण फक्त घराकडे घेऊन जाऊचे होत आपल्या.
रस्तो खयचो खय काय समजत नाही. थंयसून जाऊया काय?
हा, थंयसूनच. आणि आम्ही वाट चुकलेलो.
वाट चुकलेलं. चला आता पुढे
चला
बंद कर.
तर मंडळी, माझ्या मामाने मेंढ तोडून दिलेले होत, ते घेऊन आपण जातलो थेट घराकडे.
निखिल दादा घेतो ना खांद्यावर.
निखिलान घेतले ना खांद्यात, तुम्ही बघू शकता.
चला आता घरात,
आणि आपण आता हो अपुराच्या पडद्यात,
आता घरात जातो. बोला,
आता घराकडे जातो आम्ही थेट.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आणि
आणि ह्याच्या पुढे गेल्यावर एक डॅम लागता, तो पण बघा.
हां, पॉज कर व्हिडिओ, पॉज कर.
बघ
मंडळी, आता आपण डॅमकडे येलो, तुमका डॅम दाखवतोय जाता जाता. तर हे धरण बघा, सुंदर सुंदर पाणी इलेलं आहे धरणात. आणि सगळी सगळी आंघोळ करू केलेली आहेत नाव धरणावर. आणि हे बघा गँग इलेली आहे, सगळे नाव
निखिलला एक व्हिडिओ बनव माझो.
हे काय.
व्हिडिओ काढ एक.
आणि आकलो इलो बघा कसं मजा करता,
ए व्हिडिओ काढ एक निखिलला उडी मारताना.
उडी मारता ना काढूया.
हा हैतरच राव, थांब उडी मार.
मंडळी, वाहत पाणी दिला सुंदर डॅम हा तुम्ही बघतास. आणि आता कशी उडिया मारतले ते बघा.
तर मंडळींनो बघू शकतास यो निखिल दादा.
मंडळी, काल आम्ही सड्यावर गेलो, सड्यावरसून मेढी आणली. हे बघा, तुम्ही बघता इथे पाठीमागे भांडी घासायला, कपडे धुवायची शेड असते, ती रिपेअरिंग करतो आम्ही. आणि प्लस इकडे या, बुळबुळीत झालेलं भरपूर. हे बघा, तुम्ही बघताच पाठीमागे. हा तिकडे आम्ही पत्रे लावलेले आहेत आणि ते प्लास्टिक कापून आता आम्ही तिकडे थोडंसं लावणार, कळलं?
हा.
ते अशी सगळी ही आहे गोष्ट, सगळं व्यवस्थित करणार म्हणजे पाणी पुन्हा इथे पडता कामा नये. आता आम्ही इकडचं बघा, इकडे या. होतो. हे बघा, आता आम्ही इकडे हे लावलेलं आहे, पत्रे लावले, इथून पाणी गळायचं, त्याच्यामुळे आता इथे बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे आता इथे काय पाणी गळणार नाही नानीकडे आमच्या, कळला?
आता गळायचं बंद झालेलं आहे.
सो मंडळी, व्हिडिओ कशी वाटली सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
हा.
सेफ रवा, सुखी रवा, हॅपी पावसाळा.
म्हणजे तर मंडळींनो बघू शकतास
मंडळी, असे गाठी मारायचे आहेत.
10-15 तरी अधिक ठेवलेलं सगळे लांबच्या लांब मेढी होते पेड भेडसीचे.
आता ह्या असा इलेला,
एक नाही होय आता.
आता हे आम्ही असे घेऊन हे बरोबर पॅरेलल असे बांधायचे, म्हणजे असा मजबूत मजबूत गाठ बांधायची.
गा रवात.
इथे आता झापं, नारळाची झापं आहेत ती बघा तिकडे, ती नारळाची झापं आहेत बघा, ती आता नारळाची झापं आहेत. ही बघा, ही आता आम्ही इथे लावणार. सगळं झाल्यावर तुम्हाला दाखवायचं आहे की शेड कशी तयार होईल मस्तपैकी. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मंडळी, आणि बघितला असाच लाईक करा आणि शेअर करू, सबस्क्राईब करू विसरा नको.
आणि बघू शकतास मंडळींनो, या पण झाला
येसी का दाखव सगळे थंयसून जाऊन दाखव.
करून मस्त पैकी प्लास्टिक वगैरे टाकलेला
बाहेर पुढचा टॉक तोडूचा असता सावळा घेताना पाटचा आणि पुढचा, आणि आता मधचा घेऊ काय आणि आता पुढचा टॉक तोडून टाकू काय काय रे.
बघू शकतास.
प्ले कर.
आणि पाण्याचा काय केलं आणि गोंधळ तोच काय कळलं नाही.
पाईप कशा थांब थांब,
होय आता पाणी मग घराबाहेर किती नाही येणार.
कमी झाला असतं.
ए निखिल दादा.
ओ, आणि तिकडे आहे सगळे रेडी.
अशा प्रकारे प्लास्टिक टाकलेल्या मंडळी पाठीमागे तुम्ही बघताय. सो आता पावसाचं थोडंफार टेन्शन कमी होईल, 4 महिने येऊन जाईल. पोपळ धरली आहे. व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा मंडळी. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. ऊन पण आलेलं आहे आज.